नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवला आहे मस्त कुरकुरीत असा मक्याचा चिवडा. अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होणारा आहे हा. तर त्याच्यासाठी तेल आपलं गरम होतंय, तर आपण आधी आहे ना मसाला करून घेऊया. तर 2 चमचे मी पिठी साखर घेतली आहे आणि 1 ते 1.25 चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घ्या. पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे ना छान असं मिक्स करून ठेवूया, म्हणजे आपल्याला गरम गरम मका तळले ना की त्याच्यामध्ये सोडता येईल. गरम असताना ते टाकायचं असतं. आता तेलही गरम झालंय आपलं. आता आपण आहे ना मका फटाफट फ्राय करून घेऊया. तर मका तळण्यासाठी ना तेल कडक पाहिजे एकदम झालेलं, नाहीतर मग ते ना मका नीट होत नाही फ्राय आणि तेल पिलं जातं मग जास्त. तर आपण हे काढून घेऊया पटापट आणि सगळे असे तळून घेऊया मका. खूप झटपट होतात तळून, तेलात टाकले की लगेच वरती येतात ते, अजिबात वेळ लागत नाही त्याला. आणि चिवडाही याचा खूप छान होतो आणि पटकन होतो. तर आपण अशा प्रकारे सगळं आता फ्राय करून घेऊया. आणि असं जाळीच्या भांड्यात ठेवायचं, म्हणजे काय एक्स्ट्रा तेल येत असेल ना ते खाली जाईल म्हणजे. आता आपण हे असं तळून घेतलं आहे बघा सगळा. तर आपण 2 भांड्यांमध्ये घेऊया आता काढून. तुमच्याकडे एकच मोठं भांडं असेल तर त्याच्यात ठेवा मग एकत्रच. तर मी 2 भांड्यांमध्ये घेते. आता शेंगदाणे फ्राय करून घेऊया. चांगले फ्राय करून घ्यायचे शेंगदाणे, 2 मिनिटं जातील. चांगले खरपूस भाजून घेऊया त्याला. ते त्याच्यावर सोडून घ्यायचे, मका तळलाय ना आपण त्याच्यावरच. खोबऱ्याचे असे पातळ तुकडे केलेले आहेत कापून, तर तेही फ्राय करून घेऊया. थोडंसं असं कलर आला की काढून घ्यायचे, नाहीतर ते ना नंतर त्यांचा कलर परत चेंज होतो काढल्यानंतर. त्याची प्रोसिजर चालूच असते, कारण तेलाचंच असतं ना खोबरं पण, आणि हे तेलातच फ्राय असल्यामुळे त्याचा कलर लवकर चेंज होतो. तेही आपण आता तिथे टाकून घेऊया. तर ह्या डाळ्या घेतल्या आहेत मी, त्या डाळ्या आहेत ना त्यांना पण आता फ्राय करूया. ह्याला वेळ नाही लागत, ते भाजलेले असल्यामुळे ते पटकन होतात. तर आपण हे आता काढून घेऊया, तेही आता याच्यावरच सोडूया. आता आपण काजू फ्राय करून घेऊया.
पटापट होतोय, अजिबात वेळ लागत नाही. एकदा तेल गरम झालं की सगळ्या गोष्टी आपल्या पटापट फ्राय करून होतात. तर हे थोडे मनुके घेतले आहेत मी, तेही फ्राय करून घेऊया आणि तेही त्याच्यावर टाकून घेऊया. लगेच फ्राय होतात मनुके पण, म्हणून खाली सोडायचे नाही, त्याच्यातच ठेवलं की पटकन उचलायलाही येतात आपल्याला. आता कढीपत्ता चांगला तडतडेपर्यंत आहे ना फ्राय करून घेऊया. चांगला कुरकुरीत झाला पाहिजे, पाणी राहिलं नाही पाहिजे त्याला जरा पण. हाय फ्लेमवरच करून घ्यायचं. तर तेही आपण याच्यावर सोडून घेऊया. तर सगळ्या गोष्टी आपल्या तळून झालेल्या आहेत. तर आपण हा मसाला बनवला होता ना सुरुवातीला, तो आता हे गरम गरम आहेत ना, तर त्याच्यावर सोडून घेऊया आणि चांगला असा मिक्स करून घ्यायचा. खूप टेस्टी होतो, झटपट होतो. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. खूप कुरकुरीत होतो आणि टिकतोही चांगला. हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचा, मस्त टिकतो. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा मक्याचा चिवडा. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.